दोन्ही नेत्यांमध्ये असा वाद होणं हे महायुतीला पोषक नाही, त्याच्यामुळं महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, हे सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे. आणि रामदासभाईंचा जो गैरसमज झालेला आहे तो माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि स्वतः रवींद्र चव्हाण साहेब दूर करतील याची मला खात्री आहे. त्यांचा जो गैरसमज आहे की योगेश कदम यांच्या मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काही अतिरिक्त निधी मिळालेला आहे असा काहीतरी त्यांचा गैरसमज आहे, तो दूर होईल. परंतु रवींद्र चव्हाण देखील सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल या ठिकाणी त्यांच्या परीनं चांगलं काम करतायत. हायवेच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि दोन्ही नेत्यांनी समंजसपणा दाखवून महाविकास आघाडीला फायदा होणार नाही याची दक्षता घ्यावी, एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
एक मिनिट, की Ramdas Kadam हे गुहागर मतदारसंघापासून निवडून होते तेव्हापासून जी शिवसेनेशी असलेली युती आणि आताच्या.